नमस्कार मित्रांनो, आज आपण पोक्सो ऍक्ट म्हणजेच Protection of Children from Sexual Offences Act याविषयी बोलणार आहोत. हा कायदा 2012 साली लागू करण्यात आला होता आणि 18 वर्षाखालील मुलांचे लैंगिक शोषण रोखण्यासाठी महत्वाची भूमिका बजावतो. मुलांना सुरक्षितता देणे, दोषींना कठोर शिक्षा करणे आणि तक्रार प्रक्रिया सोपी आणि गोपनीय ठेवणे हा याचा उद्देश आहे. चला तर या कायद्याची सविस्तर माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊयात पोक्सो ऍक्टचे महत्त्वाचे मुद्दे. पहिलं म्हणजे मुलांचं संरक्षण. हा कायदा 18 वर्षाखालील मुलांसाठी, सर्व मुलांसाठी लागू करण्यात आला आहे. दुसरं म्हणजे संपूर्ण संरक्षण. यावर मुलांवर होणारे सर्व प्रकारचे शोषण, जसं की शारीरिक, मानसिक आणि डिजिटल अत्याचार यांचा समावेश होतो. तिसरं म्हणजे तक्रारींसाठी सुलभता. या कायद्यानुसार पीडित व्यक्तींच्या तक्रारींवर त्वरित कारवाई केली जाते. चौथं म्हणजे कठोर शिक्षा. यामध्ये दोषींना जन्मठेपेपर्यंतची कठोर शिक्षा होऊ शकते. चला तर पाहूयात पोक्सो अंतर्गत शिक्षेस पात्र गुन्ह्यांमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो. पहिलं म्हणजे लैंगिक अत्याचार. यामध्ये मुलाला घाबरवून, धमकावून आणि बळजबरीने शरीराला इजा पोहोचवणे. दुसरं म्हणजे लैंगिक छळ. मुलाला अश्लील संभाषणात अडकवणे आणि गैरवर्तन करणे. त्यानंतर अश्लील चित्रण किंवा व्हिडिओ. यामध्ये मुलांचा अश्लील व्हिडिओ बनवणे, पसरवणे आणि त्याचा उपयोग करणे. मुलांच्या संरक्षणासाठी पोक्सोमध्ये विशेष तरतुदी आहेत. पहिलं म्हणजे गोपनीयता. पीडित मुलांची ओळख ही गोपनीय ठेवली जाते. दुसरं म्हणजे बालक अनुकूल प्रक्रिया. यामध्ये मुलांचा जबाब नोंदवताना त्यांचा मानसिक ताण टाळण्यासाठी न्यायालय किंवा पोलिसांनी त्याच्याशी शांततेत बोलणे. त्यानंतर येते जलद न्याय प्रक्रिया. या प्रकरणांचा निकाल शक्य तितका कमी वेळात लावला जातो. त्यानंतर मुलांच्या जबाबदारीची विशेष काळजी. बालकांना सुरक्षिततेची हमी देण्यासाठी बाल संरक्षण समित्याही कार्यरत असतात. पोक्सो अंतर्गत पोलीस, आरोग्य सेवा कर्मचारी आणि न्यायालय यांसाठी काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत. पाहूयात त्या काय आहेत. पहिलं म्हणजे पोलिसांनी तक्रारीनंतर त्वरित FIR दाखल करावी. मुलांना घाबरवू नये आणि शांत वातावरणात त्यांचा जबाब नोंदवावा. दुसरं म्हणजे डॉक्टरांनी पीडित मुलांना तात्काळ वैद्यकीय मदत द्यावी आणि त्यांचा अहवाल गोपनीय ठेवावा. आणि तिसरं म्हणजे न्यायालयाने या प्रकरणाचा जलद निकाल लावावा. बालकांना कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. आता 2019 मध्ये पोक्सो ऍक्ट मध्ये काही महत्वपूर्ण बदल करण्यात आले. पहिलं म्हणजे गंभीर गुन्ह्यांसाठी फाशीची शिक्षा. जर मुलावर गंभीर प्रकारचा अत्याचार सिद्ध झाला तर दोषीला फाशीची शिक्षा दिली जाऊ शकते. दुसरं म्हणजे पॉर्नोग्राफीसाठी कठोर कायदे. मुलांचा अश्लील व्हिडिओ तयार करणाऱ्या आणि तो पसरवणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाऊ शकते. त्यानंतर डिजिटल गुन्ह्यांवर नियंत्रण. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील बालकांच्या शोषणाला प्रतिबंध घालण्यासाठी कठोर नियम लागू केले आहेत. आता पाहूयात पोक्सो अंतर्गत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया, जी अत्यंत सोपी आणि गोपनीय आहे. पहिलं म्हणजे जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधा. तक्रार दाखल करताना पीडित बालकाची ओळख ही गुप्त ठेवली जाईल. दुसरं म्हणजे चाइल्ड लाईन 1098 या टोल फ्री नंबरवर कॉल करा, जिथे तुम्हाला त्वरित मदत मिळेल. त्यानंतर तक्रारीसाठी तुम्ही बाल कल्याण समितीशी संपर्क साधू शकता. या कायद्यानुसार मुलांच्या सुरक्षिततेसाठी सर्व पद्धती सोप्या ठेवण्यात आल्या आहेत. आता पाहूयात पोक्सो ऍक्टचा समाजावर झालेला सकारात्मक परिणाम. पहिलं म्हणजे मुलांचे संरक्षण. या कायद्यामुळे मुलांच्या हक्काचे रक्षण होते आणि त्यांना न्याय मिळतो. दुसरं म्हणजे गुन्ह्यांमध्ये घट. कठोर शिक्षांमुळे बालकांविरोधातील गुन्ह्यांमध्ये घट झाली आहे. त्यानंतर येतं मुलांमध्ये विश्वास. मुलांना न्याय मिळेल याची खात्री असल्याने ते त्यांच्या समस्या उघडपणे मांडू शकतात. त्यानंतर पालकांमध्ये जागरूकता. पालक आणि शिक्षकांमध्ये कायद्याची माहिती वाढल्याने मुलांची काळजी अधिक प्रमाणात घेतली जाऊ शकते. मित्रांनो, पोक्सो ऍक्ट हा मुलांच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचा कायदा आहे. आपण सर्वांनी याची माहिती ठेवून सजग राहिले पाहिजे. जर एखादा प्रकार घडताना दिसला तर त्वरित तक्रार करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही माहिती महत्वाची आहे. तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पहिल्या नंबरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.